जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील एकवीस मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. आवक आहे पन्नास हजार तीनशे चौऱ्याऐंशी पिशवींची, म्हणजे दोनशे पन्नास ट्रकची. त्यापैकी महाराष्ट्रामधील शंभर ट्रकची आवक झाली, त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या कांद्याला नऊशे पन्नास ते एक हजार, त्या खालोखाल आठशे पन्नास ते नऊशे, मोक्कल साईज आठशे ते आठशे पन्नास, मीडियम साईज सातशे ते सातशे पन्नास, गोल्टा पाचशे पन्नास ते सहाशे पन्नास, गोल्टी चारशे ते पाचशे, जोडचोपडा तीनशे ते सहाशे, सरासरी बाजारभाव दोनशे ते सातशे याप्रमाणे राहिले. बिजापूरमधील स्थानिक कर्नाटकच्या कांद्याची आवक एकशे पन्नास ट्रक झाली, त्याला बाजारभाव तीनशे ते आठशे याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.